नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता चौथी मंथन, विषय गणित, घटक 1 संख्याज्ञान, उपघटक 5 मोठ्यात मोठी व लहानात लहान संख्या तयार करणे, व्यवसाय 6. प्रश्न पहिला, 9079 चौकट 9097 रिकाम्या चौकटीत खालीलपैकी कोणते योग्य चिन्ह येईल? मित्रांनो, या ठिकाणी जी मोठी संख्या आहे त्या मोठ्या संख्येकडे आपण मोठं तोंड करत असतो, म्हणजे या ठिकाणी 9097 हे मोठे आहेत, म्हणून या ठिकाणी चौकटीच्या जागी पर्याय क्रमांक 2 हे चिन्ह येईल, कारण की 9079 ही संख्या लहान आहे. म्हणजे पहिल्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2. प्रश्न नंबर 2, 4 सहस्र 8 दशक 3 एकक चौकट 4 सहस्र 9 एकक 1 शतक रिकाम्या चौकटीत खालीलपैकी कोणते योग्य चिन्ह येईल? मित्रांनो, 4 सहस्र म्हणजे 4000, त्यानंतर आहे 8 दशक, 8 दशक म्हणजे 80 आणि 3 एकक म्हणजे 3, या सर्वांची बेरीज केली तर 4083. त्यानंतर या ठिकाणी चौकट आहे, पुढे आहे 4 सहस्र म्हणजे 4000, त्यानंतर आहे 9 एकक, 9 एकक म्हणजे 9 आणि 1 शतक म्हणजे 100, या सर्वांची जर बेरीज केली तर 4109. मित्रांनो, 4083 आणि 4109 यामध्ये मोठी संख्या आहे 4109, म्हणजे दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 2. प्रश्न नंबर 3, खालीलपैकी कोणत्या पर्यायातील अंक प्रत्येकी एकदाच वापरून मोठ्यात मोठी 4 अंकी संख्या तयार होईल? मित्रांनो, प्रत्येक अंक एकदाच वापरायचा आहे आणि मोठ्यात मोठी 4 अंकी संख्या तयार करायची आहे. आता पर्याय क्रमांक 1चा जर विचार केला तर मित्रांनो, मोठी संख्या तयार करताना सगळ्यात मोठा अंक अगोदर लिहायचा, म्हणजे पहिल्या पर्यायामध्ये 9, त्यापेक्षा लहान आहे 7, त्यापेक्षा लहान 4 आणि सगळ्यात लहान 0. म्हणजे पहिल्या पर्यायातील अंकांपासून सगळ्यात मोठी संख्या तयार झाली 9740. आता आपण पर्याय क्रमांक 2 घेतला तर मोठी संख्या तयार होईल, मोठा अंक 9, त्यापेक्षा लहान 5, त्यापेक्षा लहान 3 आणि सगळ्यात लहान 2. मोठी संख्या तयार झाली 9532. पर्याय क्रमांक 3 मधील अंकांपासून 9, 8, 2 आणि 1, 9821. आणि पर्याय क्रमांक 4 मधील अंकांचा वापर करून मित्रांनो मोठ्यात मोठी संख्या तयार होईल 9, 7, 6, 4, 9764. म्हणजे मोठी संख्या तयार कोणती झाली तर 9821, म्हणजे पर्याय क्रमांक 3. म्हणजे तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 3.
प्रश्न नंबर 4, 5 अंकी लहानात लहान विषम संख्येत 4 अंकी मोठ्यात मोठी समसंख्या मिळवल्यास उत्तर किती येईल? मित्रांनो 5 अंकी लहानात लहान, आता 5 अंकी लहानात लहान संख्या तयार करताना सुरुवातीला आपण 1चा वापर करतो, म्हणजे 1 अंकी सगळ्यात लहान संख्या 1, 2 अंकी सगळ्यात लहान संख्या 10, त्यानंतर 3 अंकी, 4 अंकी आणि 5 अंकी. मित्रांनो या पद्धतीनं आपण 1 1 0 वाढवत गेलो तो आपण 1 अंकी, 2 अंकी, 3 अंकी, 4 अंकी अशा लहानात लहान संख्या तयार करू शकतो. आपल्याला प्रश्न विचारला आहे 5 अंकी लहानात लहान विषम संख्या म्हटलं. आता ही 5 अंकी लहानात लहान संख्या झाली, पण ही विषम संख्या नाही आहे, म्हणजे आपल्याला या ठिकाणी पुढे शेवटच्या शून्याऐवजी 1 घ्यावा लागेल, म्हणजे 10,001. ही झाली 5 अंकी लहानात लहान विषम संख्या. त्यानंतर 4 अंकी मोठ्यात मोठी, आता 4 1 अंकी मोठ्यात मोठी संख्या 9, 2 अंकी मोठ्यात मोठी संख्या 99, 3 अंकी मोठ्यात मोठी 999, 4 अंकी मोठ्यात मोठी 9999. या पद्धतीनं 1 1 9 वाढवत जाऊन आपण मोठ्यात मोठी संख्या तयार करू शकतो. पण आपल्याला प्रश्न विचारला आहे 4 अंकी मोठ्यात मोठी समसंख्या. मित्रांनो 9 हे विषम आहेत, आपल्याला समसंख्या हवी आहे, म्हणजे 9901 घर आपण पाठीमागे येणार 98, 9998 मिळवल्यास उत्तर किती येईल? आता यांची आपल्याला करायची आहे बेरीज. 8 आणि 1 9, 89 9 89 9, 89 9 आणि 1, 19,999. म्हणजे चौथ्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 1, 19,999. प्रश्न नंबर 5, खालीलपैकी कोणत्या पर्यायातील चौकटीत बरोबर हे चिन्ह येईल? मित्रांनो बरोबर हे चिन्ह कोणत्या चौकटीमध्ये येणार आहे? तर आपण पर्याय क्रमांक अ चा जर विचार केला तर 8745 आणि 5478 मध्ये मोठी संख्या 8745 आहे, म्हणजे पर्याय क्रमांक 1 मध्ये अ मध्ये हे चिन्ह येणार. त्यानंतर आता आपण जर ब चा विचार केला तर ब मध्ये आहे 4000 अधिक 600, सॉरी 4000 अधिक 6000 म्हणजे झाले 4000 आणि 6000 10,000. त्यांच्यामध्ये आहे चौकट आणि पुढे आहे 50 गुणिले 200. मित्रांनो 200 गुणिले आपण 50 या ठिकाणी लगेच गुणाकार करूया. 50 0 0 50 0 0 आणि 50 दुणे 100, उत्तर आलं 10,000. म्हणजे या ठिकाणी सुद्धा 10,000च येणार, म्हणजे इकडं 10,000 आणि डावीकडं पण 10,000, म्हणजे या ठिकाणी बरोबर चिन्ह येणार. पर्याय क्रमांक ब मध्ये बरोबर चिन्ह आलं. त्यानंतर आता आपण पर्याय क्रमांक क घेतला. क आहे 90 शतक. आता मित्रांनो हे 90 लिहिले, शतक म्हणजे 100, 100वरती 2 शून्य असतात, म्हणून या ठिकाणी सुद्धा 2 शून्य आले, म्हणजे झाले 9000. त्यानंतर आहे 9 सहस्र, 9 सहस्र म्हणजे 9000. आता उजवीकडं आणि डावीकडं दोन्हीकडं सारखेच अंक आले, म्हणजे क मध्ये सुद्धा बरोबर चिन्ह, ब मध्ये बरोबर चिन्ह, क मध्ये बरोबर चिन्ह. आता आपण घेणार आहोत पर्याय क्रमांक ड. आता ड मध्ये बघितलं तर 17,646 आणि 26,747, तर 26,747 मोठी संख्या आहे, म्हणजे ड मध्ये पर्याय क्रमांक ड मध्ये हे चिन्ह असेल, 26,747कडं मोठं तोंड असेल. आपला उत्तराकडं जायचं आहे आपल्याला. आता बरोबर हे चिन्ह कुठं आलं तर ब मध्ये आणि क मध्ये, म्हणजे ब आणि क हे आपलं उत्तर आहे. पाचव्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 4, फक्त ब आणि क. प्रश्न नंबर 6, खालीलपैकी कोणत्या पर्यायातील अंकांपासून 5 अंकी विषम संख्या तयार होईल? मित्रांनो 5 अंकी विषम संख्या तयार झाली पाहिजे. पर्याय क्रमांक आपण 1चा विचार करूया. या ठिकाणी विषम संख्या तयार होते का? विषम संख्या कोणत्या असतात? तर ज्या संख्येच्या एकक स्थानी 1, 3, 5, 7, 9 यापैकी एखादा अंक असतो त्याला आपण विषम संख्या म्हणतो. <clears throat> मग आता पर्याय क्रमांक 1 मध्ये आपण एक विषम संख्या तयार करू. लहान करायची मोठी करायची असं काहीच म्हटलेलं नाही आहे, कोणती पण संख्या तयार करा, पण ती विषम झाली पाहिजे आणि 5 अंकी असली पाहिजे. मग या ठिकाणी लिहिले मी 7, 4, 6, 2 आणि 1. मित्रांनो पर्याय क्रमांक 1 पासून 5 अंकी विषम संख्या तयार झाली. पर्याय क्रमांक 2 मध्ये आता 8, 6, 0, 4, 9 विषम संख्या तयार झाली पर्याय क्रमांक 2 मध्ये सुद्धा. पर्याय क्रमांक 3 मध्ये होईल तयार 2, 4, 8, 5 आणि 3 या ठिकाणी सुद्धा विषम संख्या तयार झाली. आता पर्याय क्रमांक 4 आहे सर्व पर्याय बरोबर. सहाव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 सर्व पर्याय बरोबर. सर्व पर्यायांपासून आपण 5 अंकी विषम संख्या तयार करू शकतो. प्रश्न नंबर 7, 8, 1, 9, 5, 3 यातील प्रत्येक अंक एकदाच वापरून तयार होणारी लहानात लहान समसंख्या कोणती? मित्रांनो लहानात लहान संख्या तयार करायची. लहानात लहान संख्या तयार करताना सगळ्यात अगोदर आपण सगळ्यात लहान अंक लिहितो, त्यानंतर त्यापेक्षा मोठा 1, नंतर 3, नंतर येणार 5, नंतर येणार 8 आणि नंतर येणार 9, म्हणजे 13,589. पण आता आपल्याला प्रश्न विचारला आहे लहानात लहान समसंख्या. मग आता 9 हा सम नाही आहे, म्हणून आपल्याला 9 आणि 8ची आदलाबदल करावी लागेल. 1, 3, 5, 9 आणि 8 म्हणजे 13,598 ही लहानात लहान समसंख्या तयार झाली. म्हणजे सातव्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 4 13,598. प्रश्न नंबर 8, 5, 7, 4, 2 व 9 हे अंक प्रत्येकी एकदाच वापरून तयार होणाऱ्या मोठ्यात मोठ्या संख्येतील दशक व हजार स्थानच्या अंकांच्या स्थानिक किमतीची बेरीज. मित्रांनो या अंकांचा वापर करून आपल्याला मोठ्यात मोठी संख्या तयार करायची आहे. मोठी संख्या तयार करताना सगळ्यात मोठा अंक, त्यानंतर लहान लहान अंक आपण लिहित जाणार 9, त्यानंतर येणार 7, नंतर येणार 5, नंतर येणार 4 आणि नंतर येणार 2. संख्या तयार झाली 97,542. आता यामध्ये मोठ्यात मोठ्या संख्येतील दशक स्थान आणि त्यानंतर आहे हजार स्थान.
अंकांच्या स्थानिक किमतीची बेरीज. आता 7 हा आहे, 7 अंक आहे, 7000 स्थानी आहे, त्याची स्थानिक किंमत 7000. त्यानंतर 4 आहे, दशक स्थानी 4ची स्थानिक किंमत 40, म्हणजे स्थानिक किमतीची बेरीज होणार 7040. म्हणजे आठव्या प्रश्नाचं उत्तर असेल पर्याय क्रमांक 1 7040. प्रश्न नंबर 9, 4702 हे अंक प्रत्येकी एकदाच वापरून तयार होणाऱ्या 4 अंकी मोठ्यात मोठी समसंख्या व लहानात लहान समसंख्येची बेरीज. मित्रांनो 4, 7, 0 आणि 2 हे अंक वापरून आपल्याला लहानात लहान आणि मोठ्यात मोठी समसंख्या तयार करायची आहे. आता मोठी संख्या कशी तयार करणार, तर मोठी संख्या तयार करताना सगळ्यात मोठा अंक अगोदर लिहितो, त्यानंतर त्यापेक्षा लहान, त्यापेक्षा लहान आणि सगळ्यात लहान. ही झाली मोठी संख्या. पण आपल्याला पाहिजे आहे 4 अंकी मोठ्यात मोठी समसंख्या. ही समसंख्या आहे, त्यामुळं हीच संख्या आपण घेणार. त्यानंतर लहानात लहान संख्या तयार करूया. लहानात लहान संख्या तयार करताना जर 0 असेल तर 0 आपण 2 नंबरला लिहितो, मग शून्यापेक्षा मोठी संख्या अगोदर लिहितो म्हणजे 2, त्यानंतर असेल 0, त्यानंतर 4 आणि त्यानंतर 7. ही झाली मित्रांनो मोठी संख्या आणि ही झाली लहान संख्या. पण आपल्याला लहानात लहान समसंख्या म्हटलंय, मग आता हे 7 सम नाही आहे, 7 विषम आहे, म्हणजे 4 आणि 7ची आपल्याला करावी लागेल आदलाबदल, म्हणजे संख्या तयार होणार आहे. मोठ्यात मोठी संख्या तयार झाली 7420 ही समसंख्या आहे. आणि लहानात लहान समसंख्या कोणती होईल मग 2074. मोठ्यात मोठी समसंख्या आणि लहानात लहान समसंख्येची बेरीज 4 4, 7 आणि 2 9, 4 4, 7 आणि 2 9, 9494. म्हणजे नवव्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 3 9494. प्रश्न नंबर 10, खालीलपैकी कोणत्या पर्यायातील अंक प्रत्येकी एकदाच वापरून 4 अंकी लहानात लहान संख्या तयार होईल? मित्रांनो पर्यायातील अंकांचा वापर करून आपल्याला प्रत्येक अंक एकदाच वापरायचा आहे आणि लहानात लहान संख्या तयार होईल असा पर्याय कोणता आहे? तर आपण आता पर्याय क्रमांक 1 कडे जाऊया. पर्याय क्रमांक 1 मध्ये लहानात लहान कोणती संख्या तयार होते? मित्रांनो 0 असेल अशा वेळेला 0 आपण 2 नंबरला लिहितो. शून्यापेक्षा मोठी संख्या अगोदर 1, त्यानंतर 0, त्यानंतर मोठी संख्या आणि सगळ्यात मोठी संख्या. ही झाली लहानात लहान संख्या तयार पर्याय क्रमांक 1 पासून. त्यानंतर पर्याय क्रमांक 2 पासून लहानात लहान संख्या तयार होईल.
सुरुवातीला 1, त्यानंतर 0, त्यानंतर 2 आणि त्यानंतर 5, 1025. पर्याय क्रमांक 3 पासून संख्या तयार होईल 2, 0, 3 आणि 7 म्हणजे 2037. आणि पर्याय क्रमांक 4 पासून लहानात लहान संख्या तयार होईल. सगळ्यात लहान अंक 2, त्यापेक्षा मोठा, त्यापेक्षा मोठा आणि सगळ्यात मोठा 2347. मित्रांनो, सगळ्यात लहान संख्या कोणती तयार झाली तर 1025, म्हणजे 10व्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 2. या ठिकाणी मित्रांनो हा स्वाध्याय, हा व्यवसाय 6 संपलेला आहे. यानंतर पुढचा व्यवसाय आपल्याला पुढच्या व्हिडिओमध्ये बघायला मिळेल. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करून कळवा आणि आपल्या मित्रांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.